नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे खडकी, पुणे मोशी आणि पुणे गुलटेकडी, पुणे पिंपरी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया. पुणे मोशी बाजार समिती कांदा आहे लोकल. तर आवक आहे पुणे मोशीमध्ये तीनशे पाच क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळाला आहे पुणे मोशी बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला अठराशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे एकवीसशे पन्नास रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर उन्हाळ कांद्याला इथे पंचवीसशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती, कांदा लोकल, तर कांदा आहे उन्हाळ. तर पुणे वा मांजरीमध्ये आवक एकोणसत्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे सतराशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरी बाजार समितीमध्ये एकतीसशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक नऊ क्विंटलची. तर पुणे पिंपरीत कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार, सर्वसाधारण चोवीसशे. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीमध्ये अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.